शनिवारी सैफुल परिसरातील डॉक्टर योगेश राठोड व डॉक्टर शीतल पवार राठोड यांनी सुरू केलेल्या आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे मंत्री संजय राठोड यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे. शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांना आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल नेहमीच आधार दिला आहे. यापुढील काळातही सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड व डॉक्टर राठोड दाम्पत्य मायेचा आणि आपुलकीचा आधार देतील असा विश्वास राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मंचावर विजयपूरचे आमदार देवानंद चव्हाण, बंजारा समाजाचे धर्मगुरू श्री जुगुनू महाराज, डॉक्टर योगेश राठोड, डॉक्टर शीतल पवार राठोड, डॉक्टर चन्नम्मा पवार, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, भीमराव राठोड, अनिता राठोड, मीनाक्षी राठोड, सरपंच विजय राठोड, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतपूर, तालुका प्रमुख संदीप राठोड, मोतीराम चव्हाण, महाराष्ट्र वसतिगृह महामंडळाचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार, माजी नगराध्यक्ष लाला राठोड, नाम पवार, पिंटू चव्हाण यांच्यासह विविध डॉक्टर आणि नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. राठोड म्हणाले की येणाऱ्या काळात निश्चितच या हॉस्पिटलचा फायदा रुग्णांना होणार असून आलेला रुग्ण हा तंदुरुस्त होऊन आरोग्यदायी जीवन जगेल यात काही शंका नाही आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यात चांगल्या वैद्यकीय सेवेसाठी ते योगेश नावलौकिकास आले आहेत. त्यांच्या कार्याचे कौतुक करावे तितके कमी आहे. आधार हॉस्पिटलचे राज्य आणि केंद्र सरकारचा विविध योजना यापुढील काळातही राबवाव्यात. शासनाकडून काही मदत लागल्यास आपण निश्चित करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी शेवटची बोलताना दिली आहे.
डायसवर सगळ्यांच्या उपस्थितीत मला अ, सुरुवातीला बोलण्याची अ, अ, जी संधी दिली त्याच्याबद्दल अ, म्हणजे मी स्वतः थोडासा घाबरतोय बोलण्यासाठी, एवढ्या मोठ्या लोकांच्या समोर बोललं तर. आणि या उद्घाटन सोहळ्याला अ, श्री माननीय श्री अ, संजयजी राठोड साहेब, मृद व जलसंधारण मंत्री आले, अ, माननीय अ, आमदार साहेब देवानंद भाऊ चव्हाण आले, त्यांचे मी भरपूर आभार मानतो. आणि अ, आम्हाला आमच्या अ, हॉस्पिटलला अ, अ, भेट देऊन हे करून आम- आमची अ, भरपूर अशी मदत करतायत अ, दो- दोघी लोक. धन्यवाद, धन्यवाद.
हे आधार क्रिटिकल हॉस्पिटल ज्या अर्थानं सर्वांना आधार देणार आहे ते डॉक्टर योगेशजी राठोड आणि शीतलताई पवार राठोड आणि या दोघांचा आधार असलेले युवराज भैया राठोड सोलापूर शहराच्या वैभवामध्ये या हॉस्पिटलमुळे किंवा या केअर हॉस्पिटलमुळे खऱ्या अर्थानं वैभवामध्ये भर पडलेली आहे. सर्वसामान्य रुग्णांना आधार देण्यासाठी हे आधार क्रिटिकल आणि केअर हॉस्पिटल या ठिकाणी कार्यान्वित राहणार आहे. आणि योगेश भाऊ राठोड डॉक्टर आणि शीतलताईचं आता थोडक्यामध्ये मला या ठिकाणी समजलं की जेव्हा कोविडचा कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस जीवाची पर्वा न करता योगेश भाऊनी या ठिकाणी रुग्णांना जी सेवा पुरवली ती आपल्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची आहे, अभिना अभिमानाची आहे आणि कौतुक त्यांचं करावं तेवढं शब्द या ठिकाणी कमी पडतात. खरं तर यू पी एस सीचं शिक्षण घेण्याचं त्यांचा प्रयत्न होता आणि अशामध्ये हा जो व्याप आहे, डॉक्टर म्हणल्यानंतर त्यांचं जीवन दोघांचे हे स्वतःसाठी राहत नाही तर दुसऱ्यांसाठी हे जीवन ते जगतात. आणि या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं योगेश भाऊ आणि शीतलताईंचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांची सेवा, रुग्णांची सेवा त्यांच्या हातातून घडो, त्यांना सुख, समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन स्वतः या ठिकाणी मिळो अशा पद्धतीचा प्रार्थना सुद्धा परमेश्वराकडे करतो. आणि या दोघांना खऱ्या अर्थानं सपोर्ट देण्याची भूमिका म्हणजे युवराज भैया तर आम्हालाही आधारच आहे, बरोबर आहे का? म्हणून त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आज हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये मला खात्री आणि विश्वास आहे की याच्यापेक्षा मोठं हॉस्पिटल शंभर बेडेडचं त्याच्यासाठी उद्घाटनासाठी मला बोलवा, बरोबर आहे का? आणि अशा शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलावलं आणि माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी परिवारातलाच एक सदस्य आहे. राठोड म्हणल्यानंतर प्रश्नच नाही, माझंच हॉस्पिटल आहे, माझाच भाऊ आहे असं मी समजतो. आणि भविष्यामध्ये गोरगरीब लोकांना या ठिकाणी सेवा देण्यासाठी ज्या ज्या सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहेत त्याही योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य व्हावं असे म्हणून चांगल्या उपचारासाठी या ठिकाणी हे आधार क्रिटिकल हॉस्पिटल या ठिकाणी आज लोकांच्या सेवेमध्ये, रुग्णांच्या सेवेमध्ये कार्यान्वित झालेलं आहे. मला वाटतं या ठिकाणी चांगली सेवा तर मिळतेच आणि चांगल्या सेवेसोबत एक विश्वास योगेशजींचा आहे, लोकांमध्ये आहे. मी अनेक लोकांच्याबद्दल या ठिकाणी जेव्हा चर्चा केली तर एक चांगलं उपचार पद्धती आणि नवीन आता खऱ्या अर्थानं आरोग्यामध्ये वेगवेगळे विज्ञानाचा युग आहे, वेगवेगळे शस्त्रक्रिया असतील, वेगवेगळे उपचार असतील, हे ज्या पद्धतीनं आज गरज आहे त्या पद्धतीचा सर्व उपचार या ठिकाणी योगेशजी आणि शीतलताईंच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून एक सोलापुरांचा खऱ्या अर्थानं एक वैभवामध्ये या हॉस्पिटलच्या माध्यमातून भर पडलेली आहे. आपण सर्व मिळून त्यांचं अभिनंदन करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. शासनाच्या वतीनं या ठिकाणी जी कधी मदत लागली आपल्याला तर या ठिकाणी आपल्या घरातला जे सदस्य मी आहे असं समजून आपण मला या ठिकाणी काही सांगा, ती मदत देण्याची सुद्धा भूमिका या ठिकाणी माझी राहील, हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो आणि परत आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया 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 थांबा की.
उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने इथे होते. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांसह त्यांचं इथे स्वागत करणार आहोत.
ए, भैया भैया हॅलो हॅलो.
सर्व मान्यवरांनी कृपया बसून घ्यायचंय, कारण मान्यवर मंचावर येणार आहेत आणि त्यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.